ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत नवशक्ती महिला संघटनेकडून अभिजीत हारगे यांच्या पोस्टरला जोडे मारून निषेध, अटक करण्याची मागणी. मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष आणि जयंत पाटील यांचे विश्वासू सहकारी अभिजीत हारगे यांच्यावरती ॲट्रॉसिटी आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल आहे. अजून मागासवर्गीय महिलेवर अत्याचार प्रकरणी अभिजीत हारगे यांना अटक करण्यात आली नसल्याने आज नवशक्ती महिला संघटनेकडून अभिजीत हारगे यांच्या पोस्टरला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. त्याचबरोबर आकाश कांबळे यांच्या पोस्टरला देखील जोडे मारण्यात आले.
यावेळी संघटनेच्या अध्यक्षा वंदना चंदन शिवे म्हणाल्या, मागासवर्गीय महिलांवर वाढते अत्याचार आणि मिरजेत 2 दिवसापूर्वी देखील अभिजीत हारगे यांच्यावरती देखील वारंवार मागासवर्गीय महिलांवरती अन्याय अत्याचार केल्याप्रकरणी गुन्हे दाखल आहेत. त्यांची पक्षातून हकालपट्टी होऊन त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी, यासाठी आज नवशक्ती महिला संघटनांकडून मिरज महाराणा प्रताप चौकात अभिजीत हारगे यांच्या विरोधात पोस्टरला जोडे मारून आंदोलन करण्यात आलं. यावेळी मीना जमादार, अलिशबा रानडे, सुजाता मोरे, अनिता आवळे, निर्मला तांदळे, इंदू आवळे व महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
बोला.
नमस्कार. आज नवशक्ती महिला संघटनेच्या वतीने मिरज येथे श्रीकांत चौकमध्ये अभिजीत हारगे यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन मागासवर्गीय महिलेचा विनयभंग व तिला शिवीगाळ केल्याबद्दल केलेलं आहे. मागासवर्गीय महिलांची त्यांच्या कित्येक वेळा गुन्हे दाखल आहेत, त्यांच्या मिसेसवरती गुन्हे दाखल आहेत, पण त्यांना सत्ता आणि पदं, ते स्वतः एक शहराध्यक्ष आहेत आणि त्यांचे मिसेस महिला जिल्हाध्यक्ष असल्यामुळं त्या पदाचा व पैशाचा वापर करून ते गुन्हे करताना कचवचत नाहीत. मागासवर्गीय महिला म्हणजे त्यांना केर कचरा झालेला आहे. तर अशा परिस्थितीत मागासवर्गीय महिलांचा आवाज कुणीही उठवत नाही मागासवर्गीयांच्या बाजूने. आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही आता 2 दिवस वाट बघितली की कोणतर आवाज उठवेल, महिलेवरती अन्याय झालेला आहे, पण तसंच न होता शांत सगळे बसलेले आहेत. मग असं जर चालत राहिलं तर यांची धाडस आणखी वाढून मागासवर्गीय महिलांचा हे जास्तीत जास्त छळ करतील. कोर्टामध्ये केस चालू असताना परत त्यांचं असं धाडस झालेलं आहे. आणखीन अशा बरेच कानावरती माझ्या केसेस आहेत त्यांच्या की मागासवर्गीयांना त्रास होतोय, तर यांनी हे त्वरित थांबवावं आणि ज्या पक्षात ते काम करतात त्या पक्षातून हकालपट्टी व्हावी. आणखीन आता जी केस चालू आहे त्या केसला फास्ट ट्रॅकमध्ये घेऊन त्या महिलेला न्याय मिळावा, ही आमची नवशक्ती महिला संघटनेच्या वतीनं मागणी. आज आंदोलन आज आम्ही अभिजीत हारगे आणि आकाश कांबळे यांना जोडे मारून तोंडाला काळे फासायचं आंदोलन करण्यात आले या ठिकाणी महिलांच्या वतीने.